अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अशक्य शक्य करतील स्वामी अशी अनेकांची श्रद्धा आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यवधी भाविकांचे दैवत आहेत. दररोज न चुकता स्वामींचे पूजन, भजन, नामस्मरण, उपासना केली जाते. अगदी हजारो घरांमध्ये स्वामी ग्रंथांचे पारायण केले जातात. नित्य नियमाने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. तर महाराजांची विविध प्रकारे सेवा उपासना केली जाते. तर अशीच एक अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा लिखित नामजप करणे. लिखित नामजप काय असतो, त्याचे फायदे काय आहेत, हा नामजप करताना कोणत्या नियमांचे पालन करावे, या नामजप केलेल्या वहींचं नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराजांचा प्रकट दिन आहे. त्या निमित्ताने सुद्धा तुम्ही सेवा कशी करू शकता याविषयी संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवट शेवटपर्यंत बघा. आणि जर चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही पण एक नवीन व्हिडिओ एकही नवीन व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, सर्वात आधी लिखित नामजप म्हणजे काय असतं हे आपण जाणून घेऊया. तर बघा, आपले इष्टदैवत देवता किंवा आराध्य देवता यांचे नाव आपल्या मातृभाषेमध्ये एखाद्या चांगल्या स्वच्छ पुस्तकांमध्ये, वहीमध्ये किंवा लिखित नामजपाची जी पुस्तिका असते त्याच्यामध्ये एखाद्या विशिष्ट संख्येमध्ये सतत लिहित राहणे, यालाच लिखित नामजप असे म्हणतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर श्री स्वामी समर्थ महाराज, भगवान विष्णू, भगवान श्री शंकर, दुर्गा माता, श्री रामप्रभू किंवा भगवान श्रीकृष्ण, साईबाबा किंवा तुमचे जे कोणी आराध्य देवता असेल त्यांच्या नामाचा लिखित नामजप तुम्ही करू शकता. लिखित नामजप केल्याने त्याचा प्रभाव हा त्या भक्तावर हजार पटीने वाढतो. लिखित नामजप कोणत्याही देवतेचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि तिला आकर्षित करून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी साधन आहे. आता आपण पाहूया की लिखित नामजप हा कसा केला जातो आणि त्याचे नियम काय आहेत. जर तुम्ही अक्कलकोटला तुम्ही स्वतः जाणार असाल तर तिथून मिळणारी पुस्तिका तुम्ही आणू शकता किंवा कोणत्याही नातेवाईकाला सांगून तुम्ही आणू शकता. यापैकी तुम्हाला काहीच करणे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या स्वच्छ कोऱ्या वहीमध्ये देखील नामजप करण्यास लिहायला सुरुवात करू शकता. आता बघूया की लिखित नामजप कसा करावा. कोणीही स्त्री, पुरुष, मुलं, मुली हा जप करू शकतात. लिखित नामजप हा सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकता आणि दिवसभरामध्ये इतर वेळेला किंवा संध्याकाळी हातपाय तोंड स्वच्छ धुवावे आणि मगच लिखित नामजप करण्यास बसावे. या सेवेचे पावित्र्य राखण्यासाठी शक्यतो देवघरामध्ये बसूनच ही सेवा करावी. शक्यतो नामजपासाठी आसन घेऊनच बसावे. मांसाहार करून लिखित नामजप करू नये. मासिक धर्म, सुताक, विटाळ असेल तर अशा वेळेस हे देखील आपण सेवा करू नये.
तुम्ही एखादी मनोकामना पूर्ण करा व्हावी किंवा एखादे अडलेले काम मार्गी लागावे यासाठी सुद्धा लिखित नामजपाची तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. संकल्प सोडताना तुम्ही किती नामजपाचा संकल्प घेणार आहात हे बोलायचे आहेत. जसं की अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार याशिवाय तुम्ही ही सेवा किती दिवस करणार आहात हेही बोलायचे आहे. शिवाय रोजच्या जपाची संख्याही ठरवायची आहे. म्हणजेच कसं असा संकल्प करायचा की मी मी या दिवसांपर्यंत इतकी जप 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 करणार आहे, एवढी संख्या तुम्ही बोलायची आहे आणि रोजच्या रोज ती सेवा पूर्ण करावी. तसेच तुम्ही प्रवासात तुम्ही ही पुस्तिका घेऊन जाऊ शकता का, तर प्रवासामध्ये त्याचे पावित्र्य राखले जाणार नाही, म्हणून तुम्ही मनातल्या मनात नामस्मरण करू शकता, पण पुस्तिका प्रवासात नेऊ नयेत. आता तुमच्याकडे लिखित नामजपाची पुस्तिका नसेल तर तुम्ही जी कोणती पुस्तिका किंवा वही या नामजपासाठी घेतली आहे त्यावरती तुम्हाला कॉलम्स करून घ्यायचे आहेत आणि ठरले ठरवलेल्या संख्येप्रमाणे तुम्हाला या लिखित वहीमध्ये लिखित नामजप करायचं आहे. शक्यतो या जपासाठी तुम्हाला लाल पेन वापरायचा आहे. लाल रंग हा प्रेमाचा प्रतीक आहे. शिवाय लाल रंगामुळे मनाची एकाग्रता राखण्यास मदत होते. शाईवाला पेन वापरू नये, कारण घाईघाईमध्ये नामजप लिहू नये. स्वच्छ आणि वळणदार अक्षरांमध्ये नामजप लिहावा. कसं आहे, शाई शाईच्या पेनाने लिहिल्यामुळे ते पानाच्या पा पाठीमागे सुद्धा उलटलं जातं, त्याच्यामुळे नाव जे आपण लिहितो ते खराब होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे बॉल पेन आपला जो लाल आहे, लाल बॉल पेन लिहू शकतो. तर लिखित नामजपासाठी तुम्ही जी वही घेतली आहे किंवा रजिस्टर घेतला आहे त्या रजिस्टरमध्ये कॉलम काढून तुम्ही लिखाण करू शकता. शिवाय ते दिसायलाही नीट नेटके दिसते. देवतेचे जर नाव मोठे असेल त्याप्रमाणे तुम्ही कॉलम जे आहेत ते बनवायचे आहेत. नामजप लिहिण्यासाठी मन शांत करावे, घाई करू नये, मनावर दडपण आणू नये. काहींना नोकरी असते, काय व्यवसाय असतो, घरामध्ये लहान मुलं असतात, घरातले कामं असतात, त्यामुळे तुम्हाला जेव्हा व्यवस्थित मिळ वेळ मिळणार आहे ती वेळ ठरवावी आणि तेव्हा नामजप करावा. सर्वप्रथम गणपती बाप्पांचे स्मरण करून स्वामींना नमस्कार करून नाव लिहिण्यास सुरुवात करावी. रोजच्या रोज एक पान किंवा दोन पान लिहिणार अशी विशिष्ट संख्या ठरवून घ्यावी आणि रोज न चुकता नामजप पूर्ण करावा. काही महिन्यानंतर तुमची रोजची पाने वाढू शकतात. जर तुम्ही अक्कलकोटवरून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामजपाची वही आणलेली असेल तर त्या वहीच्या प्रत्येक पानावर एकशे आठ नामजप लिहिण्याची व्यवस्था केलेली असते. पण जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या वहीमध्ये नामजप लिहिणार असाल तर तिथे मोजून एकशे आठ वेळा तुम्ही नामजप लिहावा. जर तुमच्याकडे अधिकच वेळ असेल तर तुम्ही एकशे आठ पेक्षाही जास्त वेळ नामजप लिहू शकता. पण रोजची एक विशिष्ट संख्या ठरवलेली असावी आणि जर तुम्हाला त्या एकशे आठ वेळा लिहिणे शक्य नसेल पण तुम्ही सेवा करायची आहे तर तुम्ही अकरा, एकवीस, एक्कावन्न पासून सुरुवात करू शकता. तुम्ही जितका नामजप रोजचा ठरलेला आहे तो नक्की लिहावा. अर्धवट पान लिहू नये. जप लिहिताना मनामध्ये श्री स्वामी समर्थ असा उच्चार करत लिहावे. नामजप कोणत्याही भाषेमध्ये लिहिता येतो. रोजचे लिखाण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ही वही कुठे ठेवायची आहे तर ही वही तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा घरामध्ये इतर कुठल्याही पवित्र ठिकाणी ठेवू शकता.
तुमच्या लिखित नामजपाच्या वहीची पाने खराब होणार नाहीत, त्यावर धूळ बसणार नाही, याची तुम्ही काळजी काळजी घ्यायची आहे. लिखित नामजपाची संकल्पयुक्त सेवा करताना आणि इतर वेळालाही मांसाहार करून सेवा करू नये. आहार सात्विक ठेवावा. जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्तही सेवा करणार असाल तर रोजची संख्या ठरवून घ्या आणि आधी सांगितले त्याप्रमाणे संकल्प सोडावा. प्रकट दिनानिमित्त दिनापर्यंत जर तुम्ही ठराविक संख्येमध्ये सेवा करणार असाल तर ती सेवा जर प्रकट दिनापर्यंत काही कारणाने पूर्ण नाही झाली तर घाबरून जाऊ नका. महाराजांची माफी मागा आणि प्रकट दिनानंतर सेवा पूर्ण करायची. नामजप सुरू करताना जो दिवस असेल त्याची तारीख लिहून ठेवावी. जर तुम्ही अगदी त्याच्याशी एकरूप होऊन जाल, जितके जास्तीत जास्त लिखित नामजप कराल तितके नकारात्मक गोष्टींपासून लांब राहाल. नामजप पूर्ण झाल्यानंतर लिखित वहीची पूजा ही श्री स्वामी समर्थ महाराज देवतोभ्यो नमः असे म्हणून करावे. पूजा करताना गंध, हळदी कुंकू, अक्षता व्हाव्यात आणि नैवेद्य म्हणून तुम्ही खडी साखर किंवा साखर अर्पण करू शकता. आता या पुस्तिकेचे काय करावे? ही नामजपाची पुस्तिका अक्कलकोटच्या श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा स्वामी समर्थ समाधी मठ किंवा अक्कलकोट अन्नछत्रामध्ये तुम्ही जमा करू शकता. आता एक अक्कलकोटला जाणं शक्य नसल्यास जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये किंवा एखाद्या देवी देवतांच्या मंदिराच्या पायाभरणीच्या ठिकाणी ही पुस्तिका तुम्ही जमा करू शकता. याशिवाय वाहत्या नदीच्या पाण्यात किंवा समुद्रामध्ये सुद्धा तुम्ही ही पुस्तिका अर्पण करू शकता. यामधील तुम्हाला काहीच करणं शक्य नसल्यास आपण ही पुस्तिका देवघरामध्ये ठेवावी आणि घरामध्येच एखाद्या स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवू शकता. ही आपली एक प्रकारची संपत्तीच आहे. यामुळे जिच्यावर तिच्यावर धूळ बसणार नाही, ती खराब होणार नाही याची काळजी घ्यायची. आपली सेवेची संपत्तीच आपल्याला कठीण काळामध्ये आपल्याला कामाला येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नामजपाची सेवा करण्याचा प्रयत्न करावा. तसेच अक्कलकोटमध्ये जी विभूती मिळते त्या विभूतीच्या वाप वाटपासाठी या लिखित नामजपाच्या वहीचा पानाचा उपयोग करण्यात येतो. जर तुम्हाला लिखित नामजपाची पुस्तिका नाहीच मिळाली तर तुम्ही एखाद्या नवीन कोऱ्या वहीमध्ये अशाच प्रकारचे कॉलम करून तिथे नामजप लिहू शकता. स्वामींच्या पुस्तकेसारख्या अशा रामनामाच्या लेख लेखन पुस्तिका ऑनलाईनही मिळतात किंवा तुम्ही जवळच्या एखाद्या धार्मिक संस्थेमध्ये अशी पुस्तिका मिळेल का याची चौकशी करा. आता आपण बघूयात की लिखित नामजपाचे फायदे काय आहेत. जेव्हा आपण लिखित नामजप करतो तेव्हा आपलं मन शक्ती त्या देवतेच्या नावावर एकजूट होते. नियमितपणे नाव लिहिल्यामुळे आपला श्रद्धा आणि विश्वास त्या देवतेवर अधिक मजबूत होतो. लिखित नामजपामुळे मनाची शांती साधता येते. मनातील नकारात्मक विचार, दुःख, चिंता दूर होतात. जी व्यक्ती नियमितपणे नाम नामजप करते तिला मानसिक सौंदर्य आणि शांती मिळते. अशा प्रकारे लिखित नामजप केल्यामुळे आपले विचार शुद्ध होतात आणि ना मनाची एकाग्रता वाढते.
लिखित जप करत असताना व्यक्ती आपल्या विचारांना नियंत्रित करू शकतो. त्यामुळे आप-, आपण माळेवर करत असलेल्या जपापेक्षा लिखित जप करताना मन अधिक स्थिर होते, आपल्या विचारांची शुद्धता वाढते आणि वा-, ते वाढल्यामुळे आपले जीवन अधिक सकारात्मक होते. नियमितपणे लिखित नामजप केल्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते आणि आपल्या जीवनातील समस्या आणि तणावांचा योग्य मार्गाने सामा-, सामना करण्याची शक्ती मिळते. लिखित नामजपाची सवय आपल्याला अधिक चांगले कर्म करण्यासाठी प्रेरित करते. नकारात्मक विचारांपासून आपले मन लांब राहते आणि नकारात्मक विचार मनात आलेच तर मन न भरकटता लवकर त्यातून बाहेर पडते. जर आपण लिखित नामजप हा एक वर्षांपेक्षा जास्त दररोज नित्यनियमाने एका विशेष संख्येमध्ये करत राहिलो तर आपण आपल्या जीवनामध्ये मनासारख्या गोष्टींना आकर्षित करू शकतो. इतकी आपल्या मनाची ताकद वाढते. अशा प्रकारे सतत लिखित नामजप करत राहिल्याने आपल्या भगवंतांच्या नामाची गोडी लागते. भारतामध्ये इतर ठिकाणी लिखित नामजपाचा प्रसार केला जातो. जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा सुरू करणार असाल तर जेव्हाही तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. सेवेचे नियम काय आहेत हे मी व्हिडिओमध्ये आधीच सांगितले आहे. शिवाय जर तुम्ही लिखित नामजप सुरू करणार असाल तर रोजच्या जपांची विशिष्ट संख्या ही ठरवून घ्यावी. तुमचा लिखित नामजपाचा संकल्प पूर्ण झाल्यावर जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये तुम्ही ही वही जमा करा आणि स्वतः जवळ ठेवली तरी चालेल. जर तुम्ही प्रकट दिनापर्यंत ही सेवा करणार असाल किंवा इतर वेळेला नियमितपणे स्वामींची सेवा करायची असेल आणि रोजच्या रोज तुम्हाला एकशे आठ वेळा लिखित नामजप करणे शक्य नसेल तर तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न अशी कोणतीही संख्या ठरवून घ्यावी. रोजच्या नामाची नामजपाची जी संख्या ठरली आहे ती त्या, त्या दिवशी पूर्ण करून घ्यायची आहे, अर्धवट सोडू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये लिखित नामजप काय असतो, त्याचे फायदे काय आहेत, स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही ही लिखित नामजपाची सेवा कशी करता येईल याविषयी माहिती घेतली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही लिखित नामजपाची सेवा कशी करायची, त्याचे फायदे काय हेही कळेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.